नाही ते.
म्हणजे त्यांचं नेहमीचं म्हणणं असं, कशाला मोठा करायचं नाव घेऊन.
हो.
मला काय एवढं मला मलाच माहीत नाही. का अजितदादा हा सर्वात जवळचा माणूस आहे साहेबांच्या, आम्हाला सगळं दिसत होतं ना.
अच्छा.
पाच वेळा उपमुख्यमंत्री माणूस उगाच होतो काय? साहेबांवरती एखादी गोष्ट आली आणि जर मी छातीचा कोट करून ती अडवू शकलो तर मी स्वतःला नशीबवान समजतो.
हं. हं. तुम्ही काल भावना विवश झाला, तुम्हाला वेदना झाल्या, तर अजित पवारांनी असं केलं की जितेंद्र आव्हाड आणि वेदना, हे त्यांचं असं म्हणणं की तुम्हाला काय वेदना व्हायचं काय कारण, किंवा तुम्हाला वेदना होऊ शकतात हे त्यांना.
त्यांना काय वाटतं ह्याच्याशी मला काय घेणं देणं आहे.
बरं.
तो एक वेगळा माणूस आहे, मी एक वेगळा माणूस आहे, त्याच्यामुळे त्यांना काय वाटतं ह्याच्याशी फार मला काही why should I opine. अरे ते असं बोलले,
पण अजित पवारांचा तुमच्यावर एवढा राग काय आहे?
पण त्यांच्या मनात माझ्याबद्दल काय आहे हे मी कसं काय ओळखणार? त्यांनी मला का ठाण्याचा पठ्ठ्या म्हणून मला त्या एवढं महत्त्व दिलं त्या पहिल्याच सभेत, मला तेच कळत नाही. मला आजपर्यंत न सुटलेलं कोड आहे की अजितदादा एवढं महत्त्व कशाला, म्हणजे कोणाला देत नाहीत, कधी ते कोणाविषयी फार बोलत नाहीत.
हां, म्हणजे अगदी नाव घेऊन सुद्धा बोलत नाहीत ते.
त्यां हां म्हणजे त्यांचं नेहमीचं म्हणणं असं, कशाला मोठा करायचं नाव घेऊन.
हो.
त्यांनी मला काय एवढं मला मलाच माहीत नाही. कारण का मी काय मी त्यांच्यामध्ये आधेमध्ये मी त्यांच्याकडे कधी ट्रान्सफर घेऊन गेलो नाही, त्यांच्याकडे कधी पैशाचं काम घेऊन गेलो नाही, कधी कुठल्या टेंडरसाठी गेलो नाही, मी निधी मागायला गेलो नाही.
हं. अच्छा.
मला कधी त्यांनी नि म्हणजे त्यांनी दिला निधी तर मला नाही म्हणाले नाही कधी.
अच्छा.
पण असं फार
तुमच्या आणि पवारांची म्हणजे शरद पवारांची थेट कनेक्शन होतं, हे कुठं अजितदादांना खटकत होतं?
नाही, काही कारणच नव्हतं. अजितदादा हा सर्वात जवळचा माणूस आहे साहेबांच्या, आम्हाला सगळं दिसत होतं ना.
अच्छा.
पाच वेळा उपमुख्यमंत्री माणूस उगाच होतो काय? साहेबांच्या जवळ असल्याशिवाय होतो
पण दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधी वेळेस तुम्हीच पवारांच्या जो शपथविधी झाला तेव्हा तुम्ही एकदम पवारांच्या जवळ गेला, अजितदादांच्या कब्जातनं सगळे आमदार परत आणले, ते अजितदादांनी विसरले नाहीत ते, असं अनेकांचं म्हणणं आहे.
नाही. नाही असं नाही ते असं आहे असं आहे की ते साहेबांवरती एखादी गोष्ट आली आणि जर मी छातीचा कोट करून ती अडवू शकलो तर मी स्वतःला नशीबवान समजतो.
हं. हं.
आणि असं काय मला फार काय काही मिळालेलं असंही काय नाही. मला साधा टेन पर्सेंटचा फ्लॅटही नाही माझा मुंबईत.
अजितदादांचा आहे.
असं मी कुठे म्हणाल, त्यांना काय फ्लॅटची गरज आहे, एवढा छान फ्लॅट आहे त्यांचा सम्राटमध्ये.
अच्छा.